महाराष्ट्रात एक प्रसिद्ध चित्रपट आहे नवरा माझा नवसाचा, त्यामध्ये जो गाडी नंबर आहे तो 9214 आहे. MH 12 AU 9214 आहे. ही फक्त MH 7 C तासगांव ते पलूस तुरची राजापूर मार्गे होणार आहे. आता 12:50ला गाडी लागणार आहे. आपली गाडी लागलेली आहे तासगाव ते पलूस तुरची मार्गे पलूस 9214.
निमणी पण जात नाही ढवळी मार्गे.
1:15 वाजलेत व आपण आता तासगाव बसस्थानकातून निघत आहोत. समोर 2815 कोळे तासगाव, जरंडी कोळे, सावळज जरंडी कोळे, आटपाडी सांगली. सरळ पुढे तासगाव, उजवीकडे चिंचणीला रस्ता जातो, जरासं पुढे आपल्या आटपाडीला रस्ता जातो, भिवघाट आटपाडे. तासगावमधून ढवळी, त्यानंतर येळा नदी ओलांडून तुरची, राजापूर, मोराळे, आंधळी मार्गे पलूस. दुसऱ्या ज्या गाड्या आहेत त्या तासगावमधून निमणी मार्गे तुरची असं जातात, परंतु ही जी आता 1 वाजताची गाडी आहे ती ढवळी मार्गे जाणार आहे. वाटेत आपल्याला एकूण 5 गावे लागणार आहेत व अंतर आहे 30 किलोमीटर. तासगाव ते पलूस एका व्यक्तीसाठी 51 रुपये तिकीट दर आहे. 35 59. सरळ पुढे रस्ता विटाला जातो. आता आपण डावीकडे वळणार ढवळीसाठी. हे उजव्या बाजूला वंजारवाडी गाव आहे. पाणी योजनेचा वरती कालवा आहे. ढवळी गाव आलेलं आहे. ढवळी गाव उजव्या बाजूला आहे. आता हे येळा नदी आले, उजवीकडून येते, डावीकडे वाहत जाते.
थोडंसं पाणी आहे, जास्त काही नाही. इकडे विस्तीर्ण पात्र पाहू शकता. पुढे निमणी गावाकडे जाते येळा नदी. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातून पुन्हा सांगली जिल्ह्यात येते. द्राक्षाची बाग, ऊस, उजव्या बाजूला ऊस, नारळाची झाडे पाहू शकता. तसेच आपला छोटासा रस्ता, दोन्ही बाजूला ऊस आहे. इकडला ऊस तोडून नेलेला आहे बघा कारखान्यात. पुढे राजापूर गाव येते. ऊस तोडणारे जे टोळ्या दाखल झालेले आहेत. दोन्ही बाजूला झाडे पाहू शकता. राजापूर बस थांबा. हे जे राजापूर गाव आहे ते तासगाव तालुक्यातील एक गाव आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुका आहे.
यानंतर पुढे आपल्याला मोराळे गाव लागणार आहे. आता आपल्या उजव्या बाजूला येळा नदी आहे, राजापूर. सरळ पुढे निंबळकला रस्ता जातो. समोर लिहिलं आहे मोराळे, शिरगाव, बोरगाव, निंबळक पलीकडे जातो. पूर्ण आपल्याला निमणीपासून आंधळीपर्यंत येळा नदी आपल्या उजव्या बाजूलाच आहे. मोराळे बस थांबा समोर. पारावरती आमच्या गप्पा मारत बसले. मोराळे गावातून आता पुढे आंधळी हे गाव लागणार आहे.
ऊस तोडायचं चालू आहे बघा. रस्त्याचं काम चालू आहे आता इथून पुढे. आंधळी हे गाव आलेलं आहे. पलूस आगाराची आंधळी ते श्री ज्योतिबा ही एक गाडी असते, सकाळी असते. ज्योतिबावरती 11 ते 12 वाजता पोहोचते. आंधळी गाव मुख्य चौक, छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, उजव्या बाजूला बस स्थानक आहे. हा उजव्या बाजूला रस्ता येळा नदी ओलांडून वाझर, आळसंद, खंबाळे मार्गे विटाला जातो. डाव्या बाजूला आपण पलूससाठी जाणार. उजव्या बाजूला कुंडलसाठी रस्ता जातो. आंधळीमधून पलूसकडे जाताना आता थोडासा मोठा रस्ता लागलेला आहे.
आता आपल्याला समोर आडवा रस्ता लागतोय, तो जुना सांगली ते सातारा रस्ता आहे. डावीकडे बांबोडे गावातून पुढे येळावीच्या बाहेरून 5वा मैल मार्गे वसगडे सांगलीला जातो व उजवीकडे कडेपूर, पुसेसावळी, रहिमतपूर, सातारा. समोर पुढे आपण पलूसकडे जाणार. पलूसमध्ये पोचलो आहोत आपण आता. सरळ पुढे बुर्ली आमनापूरला जातो. डावीकडे तासगावमधून मुख्य जो रस्ता पलूसला येतो तो व आपण थोडंसं पुढे पलूस बसस्थानक आहे तिथे जाणार. मुख्य तासगाव ते पलूस कराड रस्ता लागलेला आहे. आता पलूस शहर चालू झालेलं आहे. तर पोहोचलो आहोत आपण सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामधून दुसऱ्या एका तालुक्यात म्हणजेच पलूस तालुक्यात. दुपारी 1:15 वाजता आपण तासगावमधून निघलो होतो. आता 2:15 वाजल्यात, आपण पलूसमध्ये पोहोचलो आहोत. आतल्या रस्त्यानं आपला प्रवास झालेला आहे. उजव्या बाजूला पलूस बस स्थानक. पलूस बस स्थानक वेळापत्रक पाहू शकता. तसेच सांगली जिल्ह्यातून एकमेव थेट त्र्यंबकेश्वरला जाणारी गाडी पलूस आगार चालवतो. तसेच पलूस तालुक्यातील पर्यटन स्थळे व तीर्थक्षेत्रे ते दिलेले आहेत. पलूस तालुका मोराळेपासून चालू होतो तुपारीपर्यंत, इकडे ब्रह्मनाळ व सगळेपर्यंत. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.